नमस्कार मित्रांनो, तुम्ही सती सावित्री आणि सत्यवान या नवरा बायकोची कथा ऐकली असेलच. थोडक्यात सांगतो, या कथेत मरण पावलेल्या आपल्या पतीचा जीव सावित्रीने यमदेवतेकडून माघारी आणला होता. ही कथा काल्पनिक असेल, पण नीतिमत्ता आणि नातेसंबंध यांना दृढ करण्याच्या दृष्टीने ही कथा सांगितली जाते. त्या काळात लोकांना भौतिक सुखे आणि इतर सर्व गोष्टी जास्त महत्त्वाच्या नव्हत्या, पण आताची नाती आणि संबंध हे सर्व काही पैशावर ठरते. हा पैसा आपला आणि परका हे सर्व विसरायला लावून नको ते घडलेले प्रकार आपण पाहत असतो. एक गाणं आहे ना, ना बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया, आणि ते काही लोकांच्या बाबतीत खरंही आहे. हे वारंवार सिद्ध होणाऱ्या घटना आपल्या आसपास घडत असतात. अशीच डोकं बधीर करणारी किंवा सिनेस्टाईल अशी घटना सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील शिरढोण गावात घडली आहे. दहा फेब्रुवारीच्या रात्री अपघातात एका व्यक्तीचा मृत्यू झाला. अपघाती मृत्यूची नोंद असताना सुद्धा पोलिसांना काही शंका आल्यामुळे त्यांनी तपास सुरू केला. या तपासातून माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली. अपघातातील मृत व्यक्तीच्या पत्नीने व मुलाने त्याच्या मित्राच्या साहाय्याने त्या व्यक्तीची हत्या केली होती. काय आहे ही घटना आणि कशासाठी केली गेली ही हत्या, या भागामध्ये आपण पाहूया. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. दहा फेब्रुवारीच्या रात्री कवठेमहांकाळ तालुक्यातील नरसिंहगाव या हायवेवरच्या गावाजवळील हॉटेल आर्या समोरील एका दुभाजकाजवळ शिरढोण गावातील बाबुराव दत्तात्रय पाटील यांचा अपघात झालेला आढळून आला. या अपघाताच्या माहितीनंतर त्यांचे बंधू सागर दत्तात्रय पाटील यांनी पोलीस ठाण्यात माहिती दिली. पोलिसांनी अपघाती मृत्यूची नोंद सुद्धा करून घेतली. त्यानंतर पोलिसांनी माहिती घेताना काही शंका आल्यानंतर त्यांनी चौकशीला सुरुवात केली. हातामध्ये कोणताही धागादोरा नसताना फक्त काही शंकास्पद गोष्टीमुळे केलेला तपास त्यांना या गोष्टीच्या मुळापर्यंत घेऊन गेला आणि समजलेलं सत्य हे अत्यंत धक्कादायक होतं. अपघातातील मयत बाबुराव पाटील यांची पत्नी वनिता व मुलगा तेजस यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी अपघात झाला त्या रात्री आपण कराड येथे असल्याचं सांगितलं. त्यांच्या जबाबात विसंगती ऐकून पोलिसांनी कसून तपास केला. त्यावेळी त्या रात्री ते दोघं शिरढोण येथेच असल्याचं निष्पन्न झालं. यासाठी त्यांनी सी सी टी व्ही यंत्रणा आणि संशयितांच्या मोबाईल लोकेशनचं सहाय्य घेतलं. त्यानंतर त्यांनी पहिल्यांदा मयत बाबुराव पाटील यांचा मुलगा तेजस याला तपासासाठी बोलवलं आणि त्याच्याकडून समजलेलं सत्य अत्यंत धक्कादायक असं होतं. त्याची आई वनिता व त्याचा मित्र भीमराव हुलवान याला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं. बाबुराव दत्तात्रय पाटील यांनी विविध लोकांकडून हात उसने घेतलेले पैसे मागण्यासाठी लोक सतत घरी येत. याला त्याची बायको व मुलगा हे कंटाळलेले होते.
एका बाजूला देणेकरांचा त्रास होता, तर त्याचवेळी दुसऱ्या बाजूला बाबुराव पाटील यांनी स्वतःच्या जीवनाचा आयुर्विमा काढलेला होता, ज्यामध्ये त्याला त्याच्या मृत्यूनंतर मोठा परतावा मिळणार होता. पण हा परतावा मिळण्यासाठी बाबुराव यांचा मृत्यू गरजेचा होता. बाबुरावची पत्नी वनिता व मुलगा तेजस या दोघांनी बाबुराव यांनी स्वतः आत्महत्या करावी यासाठी बरेच प्रयत्न केले, परंतु यामध्ये त्यांना यश आले नाही. त्यामुळे त्यांनी त्याचा अपघाती मृत्यू दर्शवण्याची योजना आखली व या योजनेमध्ये तेजसने त्याचा मित्र भीमराव हुलवान याची मदत घेतली. त्या दोघांनी हॉटेल आर्यासमोरील दुभाजकावर बाबुराव दत्तात्रय पाटील यांचं डोकं आपटून त्यांचा खून केला. खून केल्यानंतर तिघांनी हॉटेलमध्ये जेवण केलं व तिथून निघून आले. अशा पद्धतीने माणुसकीला कलंकित करणारी अत्यंत धक्कादायक घटना शिरढोणसारख्या ग्रामीण भागात घडलेली आहे. फक्त पैसा म्हणजेच सर्वस्व, त्यापुढं कुठलंही नातं गोतं यांची काही किंमत नाही, असंच या घटनेनं अधोरेखित केलं आहे. आपल्या जोडीदाराच्या आयुष्यासाठी आणि जन्मोजन्मी तोच जोडीदार मिळावा यासाठी वट सावित्रीच्या दिवशी वाडाभोवती फिरणाऱ्या महिला या आपल्या नवऱ्याचं आयुष्य वाढावं यासाठी प्रार्थना करत असतात. कितीतरी महिला आपल्याला सवाष्ण मरण यावं यासाठी उपवास करत असतात. दुसऱ्या बाजूला वनिता पाटील हिच्यासारखी महिला, जिने आपला पती गेला तरी चालेल, परंतु आपलं आयुष्य आरामात आणि चैनीत जावं यासाठी आपल्या नवऱ्याला संपवलं. विश्वास ठेवायचा तरी कुणावर? जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी असं टॅगलाईन असणारा आयुर्विमा उतरणं ही एक चांगली गोष्ट आहे. आपल्या माघारी आपल्या कुटुंबाला आधार मिळावा या हेतूने व्यक्ती आपल्या जीविताचा विमा करत असतो. पण शिरढोणमधील बाबुराव पाटील यांच्या आयुर्विम्याची रक्कम हडपण्यासाठी केलेली हत्या ही खरोखरच एक विलक्षण घटना आहे. या घटनेमुळे नक्की विश्वास तरी कोणावर ठेवायचा असा प्रश्न मात्र उपस्थित होतोय. माणुसकीला कलंकित करणाऱ्या या घटनेसंदर्भात तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.